नमस्कार मंडळी, श्री नाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, मागे आपण sati asara यांचा त्रास का आणि कोणाला होतो यावर सविस्तर व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओवर तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देखील दिलेला आहे, त्यासाठी तुमचा आभार आहे. आणि त्या व्हिडिओला आम्हाला खूप कमेंट देखील आलेले आहेत की दादा आम्हाला सुद्धा असा त्रास आहे, पण यातून बाहेर कसे पडावे हे आम्हाला समजत नाहीये किंवा हा त्रास कसा थांबवायचा यावर तुम्ही काहीतरी उपाय सांगा. आणि म्हणूनच खास तुमच्यासाठी साती आसरांचा त्रास असल्यास काय उपाय करावा याच्यावर मी हा स्पेशल व्हिडिओ बनवित आहे. आणि मंडळी, अजून पण जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये देखील सांगू शकता. मी तुमच्या सर्वांच्या कमेंट या वाचत असतो आणि त्यावर नेहमीच उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीत असतोय. आणि तुम्हाला अजून एक विनंती आहे की जर तुम्ही आपल्या श्रीनाथ संप्रदाय या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत हा सर्वात आधी पोहोचेल. कारण तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती उपाय उतारे या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करीत असतोय. मंडळी, त्याचबरोबर जर तुम्हाला काही समस्या असतील किंवा जर काही तुमच्या शंका असतील, काही अडचणी असतील तर प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची देखील लिंक देत असतोय, तिथे तुम्ही मला फॉलो करून पर्सनली माझ्याशी बोलू शकता. तर मंडळी, व्हिडिओच्या आधीच मी एक गोष्ट तुम्हाला स्पष्ट करतो की sati asara या खूप प्रकारच्या असतात, यामध्ये अनेक प्रकार देखील असतात आणि त्यांच्या प्रकारावरूनच त्यांचे उपाय आणि उतारे हे ठरत असतात. तुम्ही जर मागील व्हिडिओ हा पूर्ण पाहिला असेल तर तुम्हाला मी त्यामध्ये सर्व प्रकार हे अगदी सविस्तरपणे स्पष्ट सांगितलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर त्या व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकताय. त्यामुळे साती आसरांचे प्रकार हे वेगवेगळे असल्या कारणाने प्रत्येक वेळी त्यांचा उतारा किंवा त्यांचा उपाय हा सारखाच असेल असं काही गरजेचं नसतंय. पण तरीसुद्धा एक असा उतारा मी तुम्हाला सांगत आहे जो बहुतेक वेळा आणि बऱ्याच लोकांना अचूक ठरतो आणि त्यामुळे लोकांचा त्रास देखील हा 100% थांबत असतोय. जर तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी जे जे लक्षणं सांगितली होती तर त्या गोष्टी तुमच्याबरोबर घडत असतील तर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा फरक देखील पडणार आहे आणि तुमचा त्रास देखील थांबणार आहे. आणि जर हे करून सुद्धा तुमचा त्रास थांबला नाही तर मात्र तुम्हाला योग्य सल्ला हा यावर घ्यावा लागणार आहे. तर मंडळी, साती आसरांचा त्रास हा साधारणपणे महिलांना आणि मुलींना हा होत असतोय. यामध्ये लग्नामध्ये अडथळे येणे किंवा व्यक्तीच्या स्वभावामध्ये चिडचिडपणा येणे, लोकांचे संसार न टिकणे, स्वप्नामध्ये सतत पाणी किंवा सतत साप मागे लागला आहे असे दिसणे, मंडळी त्याचबरोबर नवरा बायकोचे संबंध बिघडणे अशा अनेक गोष्टी यामध्ये घडत असतात. पण आपल्याला काय त्रास होईल हे सर्वस्वी आपल्याला कोणत्या आसरा लागले आहेत किंवा कशा प्रकारातला त्रास आपल्याला याच्यावर अवलंबून असतंय. यासाठी जो उपाय मी तुम्हाला देणार आहे तो उपाय तुम्हाला मंगळवार, शुक्रवार किंवा कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मंडळी, त्यासाठी तुम्हाला काही सामग्री लागणार आहे. आता या सामग्रीमध्ये तुम्हाला 7 हिरवे पीस किंवा एक हिरवी साडी घेतली तरी चालेल.
आणि मंडळी त्याचबरोबर 7 जणींच्या ओट्या यामध्ये तुम्हाला लागणार आहेत. त्याचबरोबर 7 हिरव्या बांगड्या, हळद कुंकू, एक मंगळसूत्र, त्याचबरोबर साज शृंगाराच्या ज्या सर्व काही गोष्टी असतात त्यामध्ये छोटासा आरसा, लाली पावडर, काजळ, लिपस्टिक किंवा अजून जे पण काही साज शृंगाराच्या गोष्टी असतात त्या सर्व गोष्टी यामध्ये गंगावन देखील किंवा कृत्रिम जे केस असतात ते देखील यामध्ये येत असतात. त्याचबरोबर तुम्हाला 7 लिंबे, 7 प्रकारची फळे, आता यामध्ये तुम्ही कोणतेही 7 फळे वेगवेगळी घेऊ शकताय आणि यामध्ये तुम्हाला 7 प्रकारची ताजी फुले देखील लागणार आहेत. तर आता यामध्ये मंडळी तुम्हाला 7 कणकीच्या पिठाचे म्हणजेच गव्हाच्या पिठाचे 7 दिवे देखील लागणार आहेत. त्याचबरोबर 7 ठिकाणी अगरबत्ती आणि 7 पुरणपोळीचे छोटे नैवेद्य, त्यावर मेथीची भाजी आणि भात आणि गुळाचा तुकडा या देखील गोष्टीची तुम्हाला तयारी ठेवावी लागणार आहे. त्याचबरोबर मंडळी एक बाजरीची भाकरी आणि 9 नारळ या सर्व सामग्री देखील तुम्हाला लागणार आहेत. तर मंडळी या सामग्री जर लक्षात राहत नसतील तर या सामग्री तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही हा उतारा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराजवळील नदी, विहीर किंवा पाण्याच्या ठिकाणी जायचं आहे आणि ज्यांना कुणाला हा त्रास आहे त्यांच्या हातूनच या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता मी तुम्हाला एक एक करून सर्व गोष्टी स्पष्ट करतोय, त्या प्रकारातच तुम्हाला हे सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर मंडळी सर्वप्रथम जर तुम्हाला शक्य असेल तर पाण्यातून 8 छोटे दगड तुम्हाला आणायचे आहेत किंवा जर शक्य नसेल तर नदी काठूनच जर तुम्ही 8 दगड घेतले तरी सुद्धा चालतील. आणि मंडळी नदी काठावर किंवा पाण्याच्या शेजारीच बसून तुम्हाला थोडी तिथली जागा एक स्वच्छ करून घ्यायची आहे. शक्य असेल तुम्हाला तर गाईच्या शेणाने आपल्याला जेवढी पूजा मांडायची तेवढी जागा तुम्ही सारवून सुद्धा घेऊ शकता किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तिथली जागा तुम्ही स्वच्छ करा. त्यानंतर जे पण काही आपण दगड आणलेले आहेत ते सर्व तुम्हाला हळदीच्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि एका रांगेत 7 असे तुम्हाला समोर हे दगड ठेवून घ्यायचे आहेत. आता हे दगड आपण sati asara स्वरूप ठेवत आहोत हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांच्याच बाजूला थोडे अंतर सोडून एक राखणदार म्हणून त्याला आपण स्थान द्यायचं आहे, जो आपण 8वा दगड आणला होता त्याला. आता काही ठिकाणी मंडळी गाडीवान म्हणून दोन दगडांना स्थान देतात, पण आपण एकच दगड ठेवला तरी सुद्धा चालतो. त्यानंतर मंडळी 7 त्या दगडांवर हळदी कुंकू लावून त्यांची तुम्हाला ओटी भरून घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या पण आपण साज शृंगाराच्या सर्व गोष्टी आणल्या आहेत त्या गोष्टी आपण त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासमोर आपण प्रत्येकी एक नारळ असे तुम्हाला 7 नारळ त्यांच्यासमोर ठेवायचे आहेत आणि जी पण तुम्ही सर्व सामग्री आणली असेल ती सर्व सामग्री तुम्हाला त्यांना अर्पण देखील करायची आहे. मंडळी त्यानंतर त्यांचा राखणदार म्हणजेच जो दगड आपण त्यांच्या बाजूला ठेवलेला आहे त्यावर तुम्हाला गुलाल अर्पण करून त्यांच्यासमोर पण तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला साती आसरांची आरती देखील करायची आहे. आता ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की या सगळ्या गोष्टी मांडून झाल्यानंतर आपल्याला त्यांची आरती करायची आहे. आता आरती वगैरे झाल्यानंतर त्यांना आपण नैवेद्य अर्पण करायचं आहे. यामध्ये आपण जे आपण पुरणपोळीचे नैवेद्य आणले होते ते नैवेद्य आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहे.
आणि त्याचबरोबर राखणदाराला आपण जी काही बाजरीची भाकरी आणली होती त्याच्यावर कांदा मिरची ठेवून त्याचा भोग आपण राखणदाराला द्यायचा आहे. आता कसं असतं मंडळी, काही ठिकाणी राखणदाराला कोंबड्या कापण्याची किंवा कोंबडा सोडण्याची सुद्धा मान्यता आहे, पण सात्विक भोग दिला तरी सुद्धा या गोष्टीमध्ये चालतो. त्याच्यामुळं आपण फक्त भाकरी आणि कांदा मिरची या गोष्टी फक्त तिथं ठेवायच्या आहेत. कारण मंडळी काय होतं की बऱ्याच वेळी साती आसरांचा जर आपल्याला त्रास निघाला तर काही लोकांना यांच्या मोठ्या यात्रा सुद्धा भागवाव्या लागतात, मोठा भोग सुद्धा यांना द्यावा लागतो. पण ते आपल्याला काय त्रास आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारचा त्रास आहे याच्यावर अवलंबून असतं. आता हे सर्व केल्यानंतर थोडा वेळ आपल्याला त्यांना विनंती करायची आहे की मी तुमचा सर्व काही मानपान हा केलेला आहे आणि अजून पण माझ्याकडून जर यात काही चूक राहिली असेल तर मला क्षमा करा आणि या सर्व गोष्टी तुम्ही मान्य करून घ्या, अशी आपल्याला त्यांना विनंती करायची आहे. त्याचबरोबर मला जो काही त्रास आहे किंवा माझ्याबरोबर ज्या पण काही गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी थांबवा अशी सुद्धा आपल्याला त्यांना विनंती करायची आहे. असं म्हणून आपल्याला ती गोष्ट त्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत तिथं थोडा वेळ ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर एक अर्ध्या एक तासानं आपल्याला हे सर्व काही उचलून एका दुर्डीमध्ये भरून घ्यायचं आहे. आता दुर्डी म्हणजे बांबूची जी मोठी टोपली असते त्यालाच दुर्डी वगैरे म्हणतात. आता बऱ्याच लोकांना माहिती असेल. आता या गोष्टी सगळ्या दुर्डीमध्ये भरल्यानंतर ज्या व्यक्तीला आसरांचा त्रास आहे किंवा ज्या व्यक्तीला या गोष्टींचा त्रास आहे त्या व्यक्तीच्या अंगावरून 7 वेळा ह्या सर्व गोष्टी उतरून त्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायच्या आहेत, अर्पण करायच्या आहेत. आणि मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा की तिथून माघारी येताना आपल्याबरोबर कोणतीही वस्तू किंवा कोणतीही गोष्ट तिथून आपल्याबरोबर घेऊन यायची नाहीये. मंडळी जर तुम्ही मी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी जशाच्या तशा केल्या तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे, तुम्हाला नक्कीच याचा फरक पडल्याशिवाय राहणार नाही. पण जर एवढं करून सुद्धा जर तुम्हाला काहीच फरक पडला नाही किंवा जर तुमचा त्रास अजून वाढला तर मात्र तुम्हाला यावर योग्य व्यक्तीचा योग्य सल्लाच घ्यावा लागेल आणि तरच तुम्ही या पूर्ण त्रासातून बाहेर पडणार आहे, लक्षात ठेवा. मंडळी जर तुम्हाला साती आसरांचा त्रास असेल तर हा उपाय एकदा नक्की तुम्ही करून बघा. आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की तुम्हाला नक्की आसरांचा त्रास आहे का किंवा तुमच्याबरोबर नक्की काय घडत आहे तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या जुन्या व्हिडिओची देखील लिंक देत आहे. तो व्हिडिओ पाहिला तर सर्व गोष्टी तुमच्या सर्व काही लक्षात येऊन जातील. तिथं मी सर्व काही गोष्टी सविस्तरपणे समजावून सांगितल्या आहेत. तर मंडळी आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. अलख निरंजन आदेश.